तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. नेहमीप्रमाणे आपल्या दिवसाची सुरुवात प्रसन्न आणि फ्रेश अशा वातावरणात. तर आज आहे गुरुवार, आज असतो कवलापूरचा बाजार. त्या अनुषंगाने आपलं आत्ता भेंडी तोडणं चालू आहे. साधारणतः आत्ता सात वाजलेत सकाळचे. मग काय, पळपळून पळपळून भेंडी तोडून घेतली, जी साधारणतः पंधरा किलोच्या आसपास तोडा निघाला असेल. त्यानंतर ना मग आपलं जनावरांसाठी हत्तीघास काढला होता वडिलांनी चारा, तो घेऊन आपला गोट्यात नेऊन टाकला. आणि मग गॅस आपला सलाईनवर आलता, मग टाकी आणून टाकली गॅसची घरी पहिला सुरुवातीला. आणि त्यानंतर ना दुकानाकडे निघालो गाडी काढून आपली इलुना. दुकानात आल्यानंतर ना आपल्याला थोडं काम होतं, ते काम आवरून घेतलं. दुपारी साधारणतः साडेबारा एकच्या आसपास शटर ओढलं आणि घरी निघालो. घरी येऊन जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर ना परत आपण मार्केटला निघालो. मटेरियल आणायचं होतं, एक दोन कॉम्बो होते अर्जंट, जे चार वाजेपर्यंत द्यायचे होते. त्यासाठी सांगली मार्गे परत आपण मार्केट गाठले. सांगली मार्केटमधलं सगळं काम आवरल्यानंतर ना परत दुकानात आलो आणि जे काम होतं कॉम्बो वगैरे फिटिंग करणं, जे कस्टमरला अर्जंटमध्ये द्यायचं होतं, ते सर्व प्रकारचे कॉम्बो फिटिंग करून घेतले आणि कस्टमरला ते पोच केले. त्यानंतर ना राहिलेले किरकोळ कामे आवरून घेतली आणि एक साडेनऊच्या आसपास दुकान बंद केलं. धन्यवाद.